सरदार पटेल खुद आए और संविधान बनाने का काम अपने कंधों पर ले ले, तुझे कोई इसमें काम नहीं करना. असं कोण बोलू शकतो? असं कोण बोलू शकतो? अहो, दुसऱ्याच्या मेहरबानीने झेडपीचा सदस्य झालेला माणूस तरी एवढं बोलेल का? आमदार झालेला तरी बोलेल का? मंत्री झालेला माणूस तरी बोलेल का? जो स्वतःच्या पायाच्या ताकदीवरती उभा असतो तोच बोलतो आणि बाबासाहेब स्वतःच्या ताकदीवरती उभे होते. हा खरा इतिहास आंबेडकरवाद्यांना मांडायची लाज का वाटते? खोटा इतिहास मांडून हे कुणाची दलाली करतात? कुणासाठी हा बाबासाहेब आंबेडकरांची प्रतारणा करणारा विचार मांडतात? तुम्हाला हेही माहिती असेल की बाबासाहेबांनी गांधी टोपी स्वतःच्या डोक्यावरती कधी घातली नाही आणि गांधीनेही स्वतःच्या डोक्यावर घातली नाही, गांधीने दुसऱ्याच्या डोक्यावर घातल्या, गांधीने आपल्या डोक्यावर कधी ठेवली नाही. बाबासाहेब त्या गांधी टोपीची, आमचे टोपीवाले आहेत, आपण ऊन लागतं म्हणून टोपी घालतो, तुम्ही काय ती टोपी घालत नाही मला माहिती आहे. काही लोक काळ्या टोप्या घालतात, त्याच्याविषयी कोकाटे साहेब बोलतील, ते काळ्या टोप्याचं बघून घेतील. बाबासाहेब या गांधी टोपीची नेहमी मजाक उडवायची. अनेक लोकांनी टीका केली की बाबासाहेब तुम्ही आमच्या गांधी टोपीची टीका करता. त्यांनी तक्रार कुणाकडे केली माहित आहे? नेहरूपर्यंत तक्रार केली की काँग्रेसवर आणि गांधी टोपीवर आणि गांधीवर बाबासाहेब तुमच्या आमच्या मंत्रिमंडळात आहे तरी टीका करतात. गेलं नेहरूपर्यंत प्रकरण. काँग्रेसवाले जाऊन भेटले नेहरूला, म्हणाले अहो आपल्या सरकारमध्ये बाबासाहेब तरी आपल्यावरती टीका करतात, आमच्या टोपीची मजाक उडवतात, बाबासाहेबांना वॉर्निंग द्या. आणि नेहरू काय म्हणाले माहित आहे? मला ते शक्य नाही, मी बाबासाहेब आंबेडकरांना वॉर्निंग देऊ शकत नाही. आणि नेहरू असं पुढे म्हणतात की काँग्रेसकडे दोन माणसं घटना बनवण्याच्या लायकीची होती, त्यामधले एक बॅरिस्टर MR Jayakar, जे आपल्या सोबत नाही, कारण MR जयकरनं घटना समितीच्या पहिल्याच मीटिंगमध्ये नेहरूच्या मसुदाच्या घटनेच्या मसुद्यावरती सडकून टीका केली आणि जयकरांनी राजीनामा दिला, त्यामुळे जयकर लांब गेले. नेहरू पुढे म्हणाले जयकर आपल्या सोबत नाही, दुसरे आहेत ते सदस्य फार जुने आहेत, ओल्ड आहे, थकलेले आहे, ते आता आपल्याकडे घटना समितीत काम करू शकत नाही आणि म्हणून बाबासाहेब काही म्हणाले तर तुम्हाला ते सहन करावं लागेल, कारण बाबासाहेब सोडून आपल्याकडे घटना बनवणारा देशाचा दुसरा माणूस नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मला कळत नाही शिदनाकाच्या महाराणी हा इतिहास काय म्हणून लपवून ठेवावा.
शिदनाकाची अवलाद म्हणून स्वतःला गर्वानं मानताना भीमा कोरेगावच्या 1 जानेवारीला वंदन करायला जाताना अरे मग दलालीचा इतिहास का मांडता? तुमच्या कर्तृत्वाचा इतिहास का मांडत नाही? तुमच्या शौर्याचा इतिहास का मांडत नाही? आणि तुम्हाला माहिती नसेल, बाबासाहेबांच्या इच्छेनुसार जेव्हा घटना समितीमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या संबंधानं ध्येय धोरणं ठरत नव्हती, तर बाबासाहेबांनी 3 महिने घटना समितीचं कामकाज बंद केलं होतं. हे किती लोकांना माहिती आहे? 3 महिने त्यांनी काम बंद केलं होतं. किती पुरावे हवे? बाबासाहेब घटना बनत असताना 1951च्या अगोदर शेड्यूल कास्ट फेडरेशनचं अधिवेशन झालं लखनौमध्ये आणि त्या लखनौच्या आदेशामध्ये बाबासाहेब काय म्हणाले? या देशातील अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय आणि धार्मिक अल्पसंख्याक यांनी एकसंख्य राजकीय शक्तीच्या रूपात एकत्र आलं पाहिजे. भविष्यात राज्यघटना येईल, राज्यघटना तुम्हाला अधिकार देईल, पण या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी जर तुम्ही एकत्रित आला नाही तर तुमच्या अधिकाराचं रक्षण होणार नाही. हे वाक्य पाठ करावं की नाही? नुसतं बाबासाहेबांच्या फोटोला हार अर्पण करून चाललंय का? आपण जर एकसंघ राजकीय शक्तीच्या रूपामध्ये एकत्रित आलो नाही तर राज्यघटनेचं रक्षण होणार नाही. आणि जर आपण राजकीय शक्तीच्या रूपामध्ये एकत्र आलो तर हा उत्तर प्रदेशचा त्यावेळेचा मुख्यमंत्री, त्याला प्रधानमंत्री म्हणायचे, त्यावेळेचा उत्तर प्रदेशचा प्रधानमंत्री गोविंद वल्लभ पंत नावाचा ब्राह्मण तुमच्या बुटाचे लेस बांधायला सुद्धा पुढे येईल, असं बाबासाहेब आंबेडकर सांगायचे. आता हेही त्या पंतला झोंबलं, ते गेले तक्रार करत नेहरूकडं, पटेलाकडं, म्हणे बाबासाहेब आपल्या मंत्रिमंडळात आहे, मग बाबासाहेब असे कसे बोलू शकतात, आपल्या लोकांना असा सल्ला कसा देऊ शकतात? आणि मग पुन्हा नेहरूने एक पत्र लिहिलं बाबासाहेबांना की बाबासाहेब तुम्ही आमच्या मंत्रिमंडळात असताना तुम्ही आमच्या मंत्रिमंडळाच्या विरोधात तुम्ही बोलू कसं शकता? आणि बाबासाहेबांचं उत्तर आहे की मी तुमच्या मंत्रिमंडळात नाही, मी स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या सर्व पक्षाच्या मंत्रिमंडळातला मंत्री आहे. हे दादासाहेब गायकवाडांना बाबासाहेबांनी लिहिलेल्या पत्रात सुद्धा आहे. आणि त्या पत्रात पुढे म्हटलंय की माझ्या अनुयायांनी असं समजू नये की मी काँग्रेसमध्ये गेलो, मी शेड्यूल कास्ट फेडरेशनचाच नेता आहे, त्यामुळे तुम्ही तसा काय विचार करू नये, तुम्ही ढेकळासारखे विरघळून जाल. हा शब्द प्रयोग आहे बाबासाहेबांचा. मग बाबासाहेबांना नेहरूंनी पत्र लिहून विचारल्यावर नेहरू म्हणतात, बाबासाहेब अपने लोगों को ऐसे कैसे बता सकते हो? आणि बाबासाहेब म्हणाले, मैं अपने लोगों को झूठ नहीं बता सकता, मैं अपने लोगों को गलत सलाह नहीं दे सकता, मैं अपने लोगों को सही सलाह दूंगा. किती पुरावे आहेत, किती पुरावे आहेत. हे सगळं असताना बाबासाहेब आंबेडकर कुणाच्या तरी मेहरबानीवरती घटना समितीत गेले, हे जब्बार पटेलांनी कुठल्या तरी आंबेडकर चित्रपटात मांडावं, कुठल्या तरी तथाकथित गावखेड्यातल्या काँग्रेसवाल्यांना सांगावं आणि कुठंतरी काँग्रेसवाल्याची भाटगिरी करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी मांडावं, याच्यापेक्षा बाबासाहेबांचा पराभव करतोय कोण? कोण करतंय हा पराभव? एका बाजूला RSS ची विचारसरणी असणारी प्रचंड मोठी फौज आपल्या पद्धतीनं काम करत असताना आपल्यामध्ये आपण असे आंबेडकर विरोधी माणसं जर जन्माला घातली तर म्हणतात ना की जब तक तुम्हारे बीच कोई गद्दार पैदा ना होगा तब तक तुम पे कभी वार ना होगा. हे आपणच गद्दार पैदाला घालायचे, त्याला वाढवायचे, तालुक्याचे नेते, जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते म्हणून प्रमोट करायचं आणि मग पुन्हा म्हणायचं आमच्या राज्यघटनेचं काय, आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचं काय. तर हताश लोकांच्या आक्रोशाला काही किंमत नसते, पराभूत होणाऱ्या लोकांच्या आक्रोशाला काही किंमत नसते, ताकदीनं लढणाऱ्या लोकांच्या आक्रोशाला धारदारपणा असतो आणि तो जर धारदारपणा आमच्यात नसेल तर भारतीय राज्यघटनेचं नुसतं महिमा मंडन करून आपल्याला फारसा उपयोग होत नाही. मी आणखीन एक किस्सा सांगतो. 1951 सालचा लोकप्रतिनिधी कायदा, ज्याला पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट ऑफ 1951, हा जनप्रतिनिधी कानून कायदा हा 1951 साली बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीमध्ये कायदेमंडळ म्हणून मांडला, कारण त्याला ते कायदेमंत्री होते, राजीनामा दिलेला नव्हता. आणि त्याच्यावरती चर्चा होताना त्या कायदेमंडळात ही चर्चा झाली की कुणा कुणाला निवडणूक लढण्याचा अधिकार असावा, आणि बाबासाहेबांनी उत्तर दिलं सगळ्यांना असला पाहिजे, सगळ्यांना असला पाहिजे. अगोदर मताचा अधिकार कुणाला असावा याच्यावरती विचार झाला, अनेकांनी विरोध केला, पण ज्याला बाबासाहेबांचं चरित्र थोडंफार माहिती आहे त्या लोकांना माहिती असेल, बाबासाहेबांच्या आयुष्यातली पहिली मागणी त्यांनी 1916 साली 16-17ला त्यांनी पहिल्यांदा केली साऊथ बोरो कमिशनच्या समोर.